नागपूर महानगरपालिकेतील प्रभाग रचनेसाठी एक महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. आता चार सप्टेंबर ऐवजी सहा ऑक्टोबर रोजी प्रभाग रचना होईल, ती मुदत दिलेली आहे. त्यामुळे दिवाळीनंतरच महानगरपालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे.
प्रभाग रचना भारतीय जनता पार्टी किंवा महायुती स्वतःच्या फायद्यासाठी जरी करत असली, इकडचे लोक तिकडे टाकले, तिकडचे लोक इकडे टाकले, तरी लोक उद्धव बाळासाहेब ठाकरेंना या मुंबईत या मुंबईत शिवसेना हवीच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची हा शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळे या मुंबईत उद्धव बाळासाहेब ठाकरेच जिंकणार आणि महापौर आमचाच बनणार.
तर राज्यभरातील महानगरपालिकांमधील प्रभाग संख्या कशी आहे पाहूयात. ठाण्यामध्ये एकशे एकतीस प्रभाग आहेत, MUMBAI मध्ये दोनशे सत्तावीस, नवी MUMBAI मध्ये एकशे अकरा, कल्याण डोंबिवलीमध्ये एकशे बावीस, पनवेलमध्ये अठ्ठ्याहत्तर, वसई विरार या ठिकाणी एकशे पंधरा.